नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आमचा मागे गणपती आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इकडे विंडो आहे, म्हणजे या बाजूला इकडे बघू शकता तुम्ही. आणि दरवर्षी आमचा गणपती 5 दिवसाचा असतो आणि यावर्षी 5 दिवसाचा आहे. हे बघा, आधी लालबागची मूर्ती आम्ही मागवलेली आहे. दरवर्षी आम्ही दगडूशेठ हलवाई मागवतो. यावर्षी त्यांनी लालबागचा राजा दिलेला आहे. 1.5 फुटाची मूर्ती आहे, हे बघा, बघू शकता इकडे. आणि हा आमचा हॉल आहे घराचा, हे बघा, बघू शकता. आणि आमचा आता हा डेकोरेशन आमचा म्हणजे चादर वगैरे आम्ही लावतो. आणि दरवर्षी आमचं म्हणजे जो जुना घर होता ना, त्यावेळेला आम्ही असं मोठा चादर लावायचो म्हणजे, आणि टेबल होता आमचा. आणि आता आम्ही परमनंट बनवून टाकलं. बघा इथे बघू शकता. ए, कुठे फिरतोस? इकडे इकडे इकडे.
पाला.
ए
पा.
बघ.
कुम
ऐ, पाऊस आला ना त्याला पाय बी सरळ उघड त्याला.
कुमाकुम कुमाकुम.
झाकुमाकुम झाकुमाकुम जाई ओला हात हात झाकू झाकू.
ये.
पावसात पावसात जातोय पावसात.
ये आतमध्ये, आतमध्ये बघा.
त्याला फिरायला पाहिजे.
झाकुमाकुम झाकुमाकुम
या आतमध्ये.
त्याला आतमध्ये हे करायला टाका.
आता खीर बनवते, हे बघा.
व्हिडिओ नको. पूर्वा निघते.
पूर्वा म्हणजे
पूर्वाचं नक्षत्र निघेल.
पूर्वाचं नक्षत्र.
गाडी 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 ए गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी ए गाडी आली, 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 ए गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
या, बाय बाय. पकड इथं, पकड इथं. इथं असं पकड. हा. ते बुम बुम जाऊया काय आपण?
Boom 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 boom.
हा बघू दे. आ कर, आ आ. दात आलेत का तुला? बघू दे. आवडलं त्याला विपर वाटतं. हे आमचा बाप्पा यावर्षी लालबागचा राजाची मूर्ती आहे. आम्ही दरवर्षी ठेवतो दगडूशेठ हलवाई, तर यावर्षी त्यांनी थोडा चेंज करून दिला आहे. छोटीशीच मूर्ती आहे, 1.5 फुटाची असेल ना हे? हां, मूर्ती
काय माहिती.
1.5 फुटाची वाटते.
वाटतं यायला माहिती नाही.
नाही बघा, इथे फ्रूट आहे ते.
त्याचा बघायचं आहे.
या बाजूला समई इकडे आणि आमचा हळदी कुंकूचं ताट आहे या बाजूला. आणि हे बघा, आता मी थोडं आरतीला जाऊन येते. पोरं वगैरे बोलायला लागले. पाऊस जास्त आहे त्याच्यामुळं कोण बाहेर पडायला मागत नाही. तर आम्ही चालू करतो, स्टार्ट करतोय आता आरती. आणि आमचा बाळा बघा इकडे. बाबा दोन्ही टाल द्या. हा ढोलकी कोणती घेतली? ती ढोलकी घ्यायला पाहिजे होती, ती वाली, ती वाली वाजते ना मस्त. हे बघा
1, 2,
पाऊस रिमझिम चालूच आहे. आता पहिले मंदिरात करायची ना आरती.
आता मंदिरात होते सकाळी.
आम्ही आता आलो लोणकरांच्या इथं. आमचा इथे 12 दिवसाचा गणपती असतो आणि आम्ही आता इथून आरती स्टार्ट करतो आणि मग इकडे मंदिरात जातो. इथे बघा या बाजूला. हा कुणाची आहे? ते जा बाळा घेऊन ये. पावसामुळे कोण निघायला मागत नाही. बघा आम्ही 8-10 जणच आहात फक्त. तर मित्रांनो बघा आरती झालेली आहे आता आपली आणि आता मी चाललो घरी. आता वाडीतली आरती संपलेली आहे. बघा आमच्या इकडे झालेली आहे आता घरामध्ये इकडे आरती. आता इकडे झाले दीपक दादाची, इकडे बाकी आहे. आणि हे आमची कदमांची आळी इकडं. हा आणि ही गवलवाडी. आता गवलवाडीत खालून आलो आम्ही. आता इथे एकच घर बाकी आहे, तिथे चाललोय. आमच्या इकडं कसं माहिती आहे काय, वाडीमध्ये करतात. जवळजवळ आता 1.5 दिवसाचे गणपती 5 होते, तर ते 5 गणपती विसर्जन झाले काल. आणि आता आहेत फक्त 12मधले, काय 17मधले 12 उरलेत. आता मग ते 12ची आरती करायला लागते, 12 गणपती. आणि आमच्या इकडं गवलवाडी आणि सुतारवाडी अलग आहे. ते सुतारवाडीतले अलग करतात ते लोक आरती आणि ते लोक नाचतात पण अलग. आणि आम्ही गवलवाडीतले आम्ही इकडे गणपती नाचतो दरवर्षी, ते लोक आमच्या इकडे येत नाही.
तर आता आपला ब्लॉग इथेच संपवूया. वाडीतली आता आरती झालेली आहे आणि बघूया आता तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा, कमेंटमध्ये कमेंट करा, सॉरी, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. Bye bye, Ganpati Bappa Morya.